तर मित्रांनो, तर आपण आज ठिबकला ठिबक cock बसणार आहोत आणि त्याला होल कसे पाडायचे हे आपण बघणार आहोत. पहिलं आपण काय करायचं, हे ड्रिल machine आहे, समजा हे वीस एम एमचं, हे असं pipe लावून आपण हाताने करीत होतो, पण एक अन दोन cock बसायला काही वाटत नाही शेतकरी मित्रांनो. पण ज्यावेळेस आपल्याला पन्नास तीस चाळीस असे cock बसवायचे त्यावेळेस आपल्याला ते जड जातं. यासाठी आम्ही एक jugad केलेला आहे. आपली ही घरची एक ड्रिल machine आहे आणि त्याला आपण साधारणतः जे आपलं ड्रिलचं जे पुढचं तोंड आहे, म्हणजे हँडल आणि तोंड असतं ते, तर आपण हे कट करून घेतलेलं आहे आणि याच्यात ते याच्यात ते घातलेलं आहे. आणि तर याच्यात ते आपण बसवलेलं आहे, जेणेकरून आपल्या हाताला त्रास होणार नाही. या या हिशोबाने आपण इथं याने होल करणार आहोत. तर हे एकदम सोपं जातं आपल्याला होल करायला. या पद्धतीने आपण ते होल करणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण त्याला होल करायला इतकं सोपं जातं हे होल करायला, अजिबात त्रास होत नाही आपल्याला हाताला वगैरे. मग आपण हा रबर आहे, तर रबरमध्ये पण एक खाच आहे, तर ती ही जी आतली एक खाच आहे, ही खाच आतल्या बाजूने गेली पाहिजे अशी, आणि ही खाच आतल्या बाजूने जाऊन cock आहे आपला वीस एम एमचा, याला थोडंसं उलटाय करता आपल्याला हाताला आधार घ्यावा लागतो, नाही तर ते त्रास होतो. या पद्धतीने ते cock बसवला जातो. धन्यवाद.